अकोल्याच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या मागील भागात खोलेश्वर परिसरातील एका आईस्क्रीम पार्लरला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. वेळेवर दाखल झालेल्या अग्निशमन दलाने मोठ्या प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली, मात्र लाखोंचे नुकसान झाले आहे. अकोला शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या मागील खोलेश्वर परिसरात एका आईस्क्रीम पार्लरला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. ही घटना माजी नगरसेवक DeepManwani यांच्या मालकीच्या आईस्क्रीम पार्लरमध्ये घडली आहे. आगीत रेफ्रिजरेटरसह पार्लरमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती कोतवाली पोलिसांच्या माध्यमातून अग्निशामक दलाला देण्यात आली. वेळेवर घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन पथकाने शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र आग विझवताना विद्युत प्रवाह सुरू असल्याने जवानांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे आगीच्या ठिकाणी लागूनच वीज वितरण कंपनीचे कार्यालय असतानाही कोणताही कर्मचारी घटनास्थळी उपस्थित नव्हता. हे विशेष लक्षवेधी ठरले. या आगीत लाखोंच्या मालमत्तेचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान आगीमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. या प्रकरणी कोतवाली पोलीस तपास करत आहेत.